संपूर्ण विश्वाला शांती आणि अहिंसेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे अभिवादन करण्यात आले. यावेळी पक्षाचे अध्यक्ष अभिषेक कळमकर, महिला शहराध्यक्ष नलिनी गायकवाड, अल्पसंख्याक शहराध्यक्ष नीता बर्वे, शहर सचिव रजनी ताठे, युवती समन्वयक खुशी जाधव, भीमराज आव्हाड, रोहन शेलार, बाबा ढाकणे, संदीप गायकवाड, संजय कांबळे, राहुल पगारे, अतुल शिंदे, हरीश आल्हाट आदी उपस्थित होते. या अभिवादन कार्यक्रमाबद्दल अभिषेक कळमकर यांनी अधिक माहिती दिली.
आज सर्वदूर देशभरामध्ये आणि जगभरामध्ये तथागत गौतम बुद्ध ज्यांनी विश्वाला मानवतेचा संदेश दिला, शांतीचा संदेश दिला, आज अशी त्यांची बुद्ध पौर्णिमा जयंती या निमित्ताने सर्व समाज बांधव आम्ही या ठिकाणी एकत्रित येऊन इथं साजरी करण्याचा, त्याचप्रकारे वेग विविध अशा उपक्रमाद्वारे ही बुद्ध पौर्णिमा, बुद्ध जयंती या शहरामध्ये साजरी होत होत असताना दिसते. खरं तर सर्वदूर जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रसंगातून वेगवेगळ्या घटना घडत आहेत आणि खऱ्या अर्थाने आज आपल्याला गौतम बुद्धांचे जे विचार आहेत, आचार आहेत, हे जर आपल्याला आपल्या सामाजिक दैनंदिन जीवनामध्ये हे रुजवायचे असतील, हे पुढे घेऊन जायचे असतील तर येणाऱ्या पुढच्या पिढीला खऱ्या अर्थाने ह्या विचारांची, ह्या विचार आचारात घेण्याची हे सर्वांनाच प्रत्येक घटकाला गरज आहे. तर अशा विविध कार्यक्रमाच्या द्वारे सुद्धा वेगळे वेगळे संदेश हे पोचवले जातात. माझ्यासोबत अनेक या ठिकाणी महिला, माता भगिनी आणि आमचे समाज बांधव उपस्थित होते. भविष्यात आपल्याला ह्याच विचारांच्या द्वारे प्रत्येकाला एक चांगली वाटचाल आणि समाज उपयोगी वाटचाल ही चालू ठेवायची आहे. तर आज आम्ही सर्वांच्या वतीने तथागत गौतम बुद्ध बुद्धांना या ठिकाणी मानवंदना देऊन विनम्र अभिवादन करतो.
बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.